हे बघ, तुला मी सगळं दाखवून देतो आता बाय. ही आपली शेती आहे हा, बरं का? हा नाही बाई, हे तांबाटे लावले ना, हे आमराई, हे सगळं आपलं, हे डोंगर.
सगळे?
हा बा, डोंगर पाय केवढा आहे तो पण आपलाच आहे बरं का.
हे पण तुमचं आहे?
हो, टेन्शन घ्यायचं नाही. घरी पण आहे ना, आपणच दोघं आहे. हां, मस्त मजा आजा करायची, मस्त व्यवस्थित राहायचं. हा, मग तुला मी काल केलं हो लग्न तो अशी. हा, बरं मी काय म्हणतो, तो तसं काही नाही ना बाहेर?
हं? नाही नाही.
झांगाट बिंगाट काही नाही ना असं?
अरे नाही हो, काही पण का?
हां, खरं बोल बरं का. हां, फोन बिन आलं तसं काही नाही तवाला बाहेर काय फरक फरक काही?
नाही नाही. अरे नाही हो, काही पण आहे का?
खरंच?
हो खरंच शपथ.
माई माई शपथ घे.
हो तुमची शपथ.
हां, मग तेच. नाही तर मग काय, नाही तर मी करायचं तो अशी लग्न. लग्न तर झालंच आता.
हं.
नाही तर मग यायचे तुला फोन आणि बसायचे फोनच बोलत.
अहो नाही, असं काही नाही.
तसं काही नाही ना?
नाही.
हां, मग चाल पो, तुला आता आहे ना सगळं दाखवतो मस्त आहे की आता. हे बघ, या आंब्याला आंबे लय मोठे आंबे आहेत बरं का. हो, तो आले आंबे खायची मजाच होईल. नुसतं खात राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं. फोन आहे काय करतं काय नाही. तर हे बाय, तुला झेंडू फुलं आवडतात ना?
हो.
हा, हे बाय कसे लावले पाहिले ना?
हाय, किती छान.
हां. हा, आवडलं ना तुला मावाला?
हो हो, खूप आवडलं.
सगळं क्षेत्र हे ते, हां, तांबाटे तेव्हा ते कोण वाटाणा लावले पुढं पुढं गेला, तुला सगळं दिसेल.
हो.
चाल.
एवढे सगळे?
हा, सगळं आपलेच आहे.
आपलंच आहे?
हा, तो घराच्या बाहेर निघायचं नाही, बस की घरातच. मी सगळं बाहेर मजूराकडून करून घेतो.
अच्छा.
बरं मी काय आणतो, तुला काय आवडतं मला सांग ना.
हां? मला तर वाटाणेच आवडतं खायला.
फक्त?
हो, ते चांगलं वाटतं.
ते वाटाणे लय गुळमुळ लागत आहे.
मला आवडतं. तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय आवडतं?
<laughs> मला पपई.
अच्छा.
हां, <laughs> जेवण झालं होय ना, मी एक चिरीक होय ना खातोच.
हं. अच्छा.
हा, मला रोज लागत संध्याकाळी.
हो का?
हो, ते खाल्ल्याशिवाय मला आहे ना ते सवय झाली ना, तशी पचनक्रियाच होत नाही.
हं. हां, हां. अच्छा.
हो, तू काय खाशील?
अ,
तू केळी खाशील? केळी?
हो चालेल.
हां, काय नाही, एकच खायचं तो.
हं.
जेवण झाल्यानंतर एकच.
ठीक आहे.
एकच केळं खायचं.
हां.
हां, म्हणजे एक डझन जर आणलं ना तर तुला 12 दिवस पुरतील.
हं. अच्छा.
हां,
मला भूक लागली मग दोन नाही खाऊ शकत?
नाही, तो आम्हाला आता शेवटी कसं आहे, शेवटी तो ताब्यात केळं राहणार आहे.
हं. <chuckles>
मग तुला ज्यावेळेस लागलं मग भूक लागली तर मागच आहे. हा, म्हणजे तोच तो ताब्यात राहणार आहे ना.
हं. हो.
जेव्हा लागलं तेव्हा उघडायचं ते आणि खायचं.
अच्छा.
हां, बरं ना?
चालेल.
हं, चल चल मग. यायला बा, मला जोगती बायको भेटली हो मला. जेव्हा लागले तेव्हा केळं काही मी आणून तुला करताना आणूनच ठेवील जास्त. हा,
अहो मी आता लई थकली हो.
काय ग?
नाही चालायला जमणार.
काय होतंय?
पाय दुखतोय माझा.
ते आहे, तू तर ये आताच थकली तो. अजून
अहो एवढं लांबून चालत आलीये मी.
अगं पण आपल्याला अजून तर लय लय कामं करायची अजून.
पण तुम्ही तर बोलले ना की गाडी आहे तुमच्याकडे, मोठी गाडी.
काय झालं ऐक, गाडी आहे आपल्याकडं, पण इकडे ना डोंगराकडे रस्ता चांगला नाही ना, तो आता बनवायला टाकलाय 5 कोटी रुपये देऊन आणि बनवून घेऊन राहील रस्ता.
मग? हा तुम्ही टाकलाय?
हा हा आणि मग मग तुला गाडीशिवाय फिरायला नेणार नाही मी.
हम्म.
आपल्या तुला गेल्यावर दाखवतो ना गाडी आपल्या. हा
पण आता सध्या पाय दुखतोय, काय करू?
अरे तो जर आताच पाय दुखायला लागल्यावर कसं व्हायचं? एखादं पोरस्वार नाही नाही, एखादा पोरस्वार झाला तू तर म्हणशील मला तर जीवच नाही राहिला.
एवढं लांबून चालत आली ना मी हो.
हा कस काय मग पोरस्वार झाल्यावर,
अहो काय तू पण, जेव्हा होईल ना तेव्हा बघू, आता सध्या काय करू मी?
पण पोरस्वार झाल्या ताकद वाढत का तुला?
हम्म.
हा सांग बरं. हा मला तर भीतीच वाटू राहील तवाली.
अहो नाही, असं काही नाही.
नाही ना, तसं काय नाही ना, होतील ना पोरं आपल्याला?
हो, काय नाही होतील.
हा हा मग तेच. चल मग उठ.
का नाही होतील पोरं? मी तर 2-3 वेळा अनुभव घेतली आहे त्याची.
हा
अ,
दोन तीन वेळा काय
म्हणजे मी 2-3 वेळा अनुभव घेतली आहे, असं काही नाही होणार आहे, होतील पोरं.
म्हणजे अनुभव घेतला का?
हम्म.
म्हणजे तुला सवय आहे बा.
हम्म.
हा मग चांगली रुळेल गाडी.
हम्म.
चल आज सांग ना मग मला.
हम्म.
मग काही नाही, आपण आजच स्वागरात बिगरात मस्त.
हम्म.
हा चालेल ना?
हो.
आता तर आता लग्न केलं म्हणलं दमकाल काढायचं आपण, बरं आहे की नाही?
हम्म. हो हो चालेल.
चल जपून जपून, हळू हळू हळू. हा हा हे बघ इकडं धुणं धुवायचं.
हम्म.
हा कपड्याला ते बरं का.
हम्म. इथे?
हो हे बघ आपल्या जनावराचा चारा घास.
अच्छा.
हो हा ये हळू हळू ये. हा ये.
हा, एवढं काम पडले घरामध्ये. हा, आणि हा माणूस सकाळपासून कुठं होरपळायला गेलाय मला काय समजत नाही. एवढं त्याला बरोबर झाडून आता मारते की नाही बघ. जरा 2 दिवस काम करतो, मग जातो कुठेतरी मरायला. हा, रोग आला त्याला, तो येऊ देच त्याला आता, थांब.
ए चॅम्पियन,
अगं बया,
पाण्याचं भाकरीचं कोटका तांबर पाणी आण, तव्याचं काळ लावून आण, आमची दिष्ट काढ.
नाही विष आणू का? विष तांब्यामध्ये टाकून दृष्ट
हा आम्हाला मध्ये घुसायचं आहे ना आता.
नाही. आणि हे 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 काय केलं नवीन लग्न?
हे लग्न केलं, लग्न. हम्म.
आणि कुणाला विचारून?
मग तुका कोणाला विचार, कोणाला विचार?
हा, ए हात सोड, हात हात सोड ग, ए म्हशी, हात सोड, भवानी हात सोड.
ए, हा ये बाय. हा वर चढतो नको, ये इकडं.
तुम्ही कुणाला विचारून लग्न केलं?
दर माय पप्पी घे, चल मग घे ग पप्पी घे.
पप्पी
हा हा तुझ्या आईचा
काय चाललंय हे असं? अहो सोड, कुणाला विचारून लग्न केलं तुम्ही?
घे का पप्पी घे, चालेल तू आवाज जर केला ना मग पाय.
हा,
हा चल ग इकडे पप्पी घे चल.
हे बोट न करून मला बोलून दाखवू नका, समजलं ना? कोणाला विचारून लग्न केलं पाहिजे मला ते सांगा.
कोणा
ए तू हात सोड ग त्यांचा भवाने.
मी स्वतः केलं, मी स्वतः केलं बोल.
स्वतः केलं, कुणाला विचारून केलं?
हा तुला पोरं सर्व, तुला पोरं सर्व होती नाही बरोबर, पोरं सर्व होती नाही, तुझेच स्नायू काही कामाचे नाही राहिले.
आणि लग्न आणि तुम्ही का नाही करत होती ना? कोण माझेच नाही जर कामाचे नसेल, तुमचेच नाही कुठे ऍक्टिव्ह आहेत मला सांगा.
नाही नाही तुमचे स्नायू ना आता काम देते नाही ना?
होय, कोण आहे?
हा, नाही देत.
हा? बायको आहे माझी.
कोण आहे म्हणजे? अगं, कोण आहे म्हणजे?
ए, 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 हा?
मी बायको आहे त्याची पहिली. हा, बघितलं?
हा?
एवढा जोर आला का बायको आली तर मला मारायला?
हा?
हा.
तुझे स्नायू कामात येते नाही ना.
अरे तुझं स्नायू, तुझा एक तरी स्नायू चांगला का पहिले ते बघ, नंतर लग्न कर दुसरं, समजलं ना?
म्हणून मी हिचे स्नायू आहे ना सगळे कामाचे.
हा, ते स्नायू तर चेक करून आणलंस का डॉक्टरकडे जाऊन?
हा, सगळं सगळं चेक केलं. हो.
अरे काय लाज लज्जा शरम काय आहे की नाही तुला?
हा, आता पाय किती पोरं होतील.
हा, किती पोरं होतील?
हा, तू फक्त सांभाळीत राह आता.
हा
पाय बसाबस पोरं काढी तू.
हा, बसाबस काय?
हा
तुझा स्नायू तरी चांगला आहे का? माझ्या स्नायू बद्दल बोलताय ते.
हा हा.
हा, जर उठता नाही येत ना, बसता येत ना, काय नाही, भवानीला करून आणली ती.
तवाले पाय, तवाले पाय, तोंडात पाय.
कोणचं काय झालं?
हा
कोणतं काय झालं?
या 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 श्रीपद भाऊ या.
हा, काय रे
कोणतं काय झालं?
हे बघा.
शिरपत?
मला वाटलं भांडण झाले म्हणून.
नाही रे, या अवदास तुला माहिती बावले अवदास
मला वाटलं असं कोण भांडे सुरू.
हा, मीच अवदस आहे ना, मीच अवदस.
कशी. हा
तू त्याचा हात सोड ग, हात सोड त्याचा, हात सोड, हात सोड
वहिनी वहिनी, अरे अरे,
हा, तू
त्याचा. हा,
ए, काय रे?
इकडे.
ए, कोण बाई?
हा, अरे बाईक केली ना.
तू आय
<laughs>
वा टकले बाबा, आता किती बायका करतो?
अहो भाऊजी, तुम्ही माझ्या बाजूने की त्यांच्या बाजूने आहात?
नाही नाही नाही, त्याच्या बाजू, तुझ्या
हा,
तो माझा मित्र आहे.
बाजून यायला परी.
मित्र आहे म्हणजे?
हा.
म्हणजे तुम्ही प्रोत्साहन दिलात का लग्न करायला?
हे पटलं नाही बाबूराव.
काय?
ही मला ती वागलीच पटली नाही.
हे बघ, मला नाही पटलं ते बरोबर आहे.
अरे
हे, अगं तुला पावा ना
हात सोड ना, हात सोड ना, हात सोड ना.
अहो,
काय?
तुला काय सारखा
काय करते? सोडा मला.
अगं तिला ना कोण?
धरतोस धरामध्ये माझ्या नवऱ्याचा हात धरतोस ते अशी तशी.
अगं तो स्नायू दुखतील, स्नायू दुखतील तवाले.
हा,
हो हो, पडलं होतं आता. जीवाला सांभाळ, जीवाला सांभाळ.
पडलं होत.
वहिनी, आता मी करतो निवाडा त्याचा.
शिरपत, मलाही बरं वाटेना, पण आता तूच सांग, आता हिचे स्नायू जर काम देते नाही, मी कवर वाट पाहत राहू?
तुला येड्यापणा केला.
कोण
सोन्यासारखी बायको असून.
मग
म्हणजे?
हा.
हा, आणि आणली भूतनीला करून.
बरं किती वर्ष झाले मला लग्नाला?
अरे वाहू दे.
आहे की एक वर्ष?
कोणा तुम्ही मात्र झाले ते झाले असते, झाले असते दवाखान्यात न्यायचं.
नाही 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 नाही, नको रे बाबा. एका डाला मी मरून जाईल का? मी माझ्या अपेक्षा राहून जाईल. पोर पोर म्हणता म्हणता.
ही कुठून आणली?
या आता आणली ना बुलढाण्यावरून.
हिचे किती लग्न आहे?
नाही नाही, पहिलेच आहे लग्नाची.
पहिलेच आहे. लग्नाची का?
हा, जोडबीड बघा मापाच आहे.
नाही नाही, जोड जोड.
ए!
हात काढ. अरे किती तुला चाळा. हा हा, म्हातारपणा
इच्छा का पाहू दे रे बाळा.
अरे अगं वहिनी, वहिनी, तुझा बीपीला होतोय, भांडू नको लय तू.
मनामध्ये लग्न करायला निघाला ते लाज लज्जा काय वाटत नाही का? काय होतो?
ते
माझी तब्येत बरी नाही म्हणून तुम्ही काय लग्न कराल का लगेच?
हा ना, मग?
हा, का बाकीचे नवरे काय असेच करतात का? बायकोची तब्येत चांगली नसते तर लग्न करतात काय?
चुकीचा मार्ग.
माझ्या मनाचा प्रश्न मी केली.
वहिनी, हे सगळे टोल.
तुला करू वाटलं नवरा कर, तुला करू वाटलं तर नवरा कर, तुला करू वाटलं तर नवरा
पण तुम्ही माझ्यासोबत घटस्फोट घेतला नाही अजून.
वहिनी, वहिनी टोक बघ, बाबराव थांब रे.
कर, नवरा कर. हा.
अरे हात काढ तिच्या
अरे
ए
ह्याच्यातनं, हात काढ ना, हात काढ ना, हात काढ ना. हात
अहो, काय करताय
इच्छा आईला.
कशाला धरायला पाहिजे? हात कशाला धरायला पाहिजे?
तुम्ही?
अरे अरे,
मला काढते
पाहुणे इच्छा का काटे केले
वाहू द्या, तो वाहू द्या तुमची.
कशाला? हा, तू हो ना इकडं, हो इकडं.
वय तिकडं, वय इकडं, वय तिकडं.
वहिनी, वहिनी ए
थोडा परत हात लावलास ना, साईडला पहिले अगोदर.
तो अशी किटली घालील ना डोक्यात.
वहिनी, येत जाऊ दे. यांच्या लग्नाला 8 दिवस झाले आणि हे
हा?
काय
ना हे गोव्याला जाऊन आले.
<laughs> मग
गोव्याला?
हा, हनीमून करून आले ते
आणि घरातलं सगळं काम मी करत होती.
स्वागरात बिगरात, स्वागरात बिगरात सगळं व्यवस्थित झालं.
हा, अरे काय म्हातारपणामध्ये तुला चाळ का शरम वाटते की नाही?
आणि आता आहे ना तुला सांगतो, कंप्लीट 9 महिन्यात तुला पोरात पाहायला भेटल.
आहेत का स्वतःचे स्नायू चांगले?
वहिनी, वहिनी टोट बाबूराव, चूक तुझी नाही, चूक वहिनीची.
हा, काय ग? किती? 9 महिन्यातच पोर. ये बाय.
वहिनीची चूक आहे.
हा, हा.
काय माझी चुकी आहे?
तो जर एखाद्या पोराला जन्म दिला असता तर त्यांना काल बाई काय करते
इकडे माहित पडतं. म्हणजे
हा,
आता? आता तू लोड नको त्यांना. 8 दिवस, 8 दिवस, 8 दिवस त्यांनी मुकेश घेत होती गोव्याला.
तो आता किती बुंडा आपटला, काय उपयोग होईल का? हा मग
मग तुम्हाला माहित होतं हे सगळं?
हा.
तुम्ही मला नाही सांगितलं मग?
नाही तो
मांस नाही दिलं.
मग तुम्ही त्याचे मित्र आहेत ते माझे मित्र आहेत, माझे
अगं तू अगं तू
इकडे.
मित्र आहेत की ते.
मित्राच्या काय समज आहे तुम्हाला?
सोडा. तू साईडला चल, साईडला साईडला साईड.
मित्राला काय बाय तिला नको घातलं बरं का, परत
मग
अहो काय?
आता तुला मारील हा?
तुम्ही साईडला. परत
वहिनी तसं नाही.
मारील आता तुला
तिचा जर हात जर
ऐ,
बरं का.
पकडलात ना तिचा, तर तोंडात बांबू घालून,
हा, बायको आहे मावाली.
वहिनी
समजलं ना?
हा,
वहिनी तसं नाही. समजा आता तू काय म्हणली, मानावर तू माघारी तो याचं नाही म्हणली कधी नाही.
ये जवळ जवळ.
तू काय म्हणली, ज्या दिवशी महानवरा त्या दिवशी माघारी यायचं, नवरा त्या दिवशी माघारी यायचं नाही. मग तो नवरा तुम्ही आलो तुझ्या घरी?
नाही आले.
मग मी म्हणत ए ते लाकूड नको बापू.
काय
आता आहे ना, आता ही चूक चूक झाली. तो जर एखादा पोराला जन्म दिला असता तर सगळं झालं असतं.
तुम्ही सोडा भाऊजी.
बाय, तुला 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 मी परवाना देतो, तू दुसरा नवरा कर वाटलं तर.
त्या नाही.
काय प्रॉब्लेम नाही.
मला दुसरा नवरा करायचा नाही आणि पहिला पण मला ठेव.
हा, तोच नाव जर काम देत असेल ना तर शिरपत करून घे तुला ही बायको.
हं?
मग तुम्हाला काय लाज वाटते का?
हा, जाऊ दे, हा काय नाही.
स्वतः स्वतः लग्न केलं आणि मला पण बोलता येते?
ए, कोणता नवरा नाही तुला परवाना देणार, मी देतो परवाना.
हा, मी बघते. नाही, तुम्ही सोडा हो
कर तू नवरा कर
नाही, मी काय म्हणतो बाबराव,
भाऊजी, शिरपत भाऊजी. मी बघते ही भया माझ्या घरात कशी येते.
शिरपत, तेव्हा तुला कळेल हिला पोरस्वर होईल का नाही.
बाबराव पंच मला गॅरंटी, मी तुला पोर देईन.
हा. बर, होऊ दे मग, होऊ दे
काय बोलता तुम्ही?
मला अरे अरे
काय बोलताय? हा, काय
होऊ दे होऊ दे होऊ दे.
मी
मला पोर आणि तुमच्यापासून? अहो तुम्हाला काय वाटतंय की नाही?
अरे अरे तू ठेकेचा नवरा मेला ना
हा हा,
हा
तरी ठेकेला मी तीन पोरं काढले नंतर.
काय ते
हा, येणार येणार.
ठेकेला तीन पोरं काढले मी.
हा, मग
ते तुमची पोरं होते
मग माझी पोरं ठेकीची.
नवरा मेले हो.
तिचा नवरा मेला ना, पोरं काढले.
म्हणजे तुम्ही करायला ठेवलेला?
हा, पोरं काढायला ठेवले गावात. हा.
ज्या बाईला पोर होत त्यांना आपल्या कानून पोस्ट करायची, पोर झालं समजा 100%.
हम्म.
बापरे, हे ऐकण्याच्या अगोदर मी मेली कशी नाही मला समजत नाही. तुम्ही हे धंदे करत होतात काय?
तू हात तू हात उसर नाही, तो का ओळख करून घ्यायला होती माहिती.
हे बघ, आपण या दिवाण्यावर झोपायचं हा, मस्त हा?
तू घरामध्ये येऊनच बघ, मग मी बघते.
या दिवाण्यावर झोपणार आम्ही दोघं
कशाला दिवाण्यावर सोडाव.
रात्रीचं रात्रीचं.
कशा कशा दिवाण्यावर कसं झोपणार तू? निघ तुझ्या घरी निघ, चल
पुढं आहे तुका
वहिनी, वहिनी,
निघ तुझ्या घरी निघ, तू तू
निघाले येले का?
ते आता
तुझ्या घरी निघ.
तुम्ही आपल्या कामधंदे सोडून इथं काय झक मारून राहिले?
हा ये, बरं झालं तू आलास.
वहिनी तिने ना बघा, तिने दिवाना
त्याला दिलं ना भाऊ आज जोड लावून.
काय
मा बायकोच,
झोपू द्यायचं बाबूराव.
काय बोल?
मा बायको संग लग्न करणार तो बाप, तो बाप.
कोण? कोण?
काही पण बोलू नका, समजलं ना? असं काहीच नाही विशाल, हे काही पण बोलू लागले.
आणि ही कोण आहे?
मी बायको आणली करून. बरे तुझी नाणी बरी का?
हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ,
तुझी नाणी बरी का?
बाबूराव.
हो हो.
हा?
हात काढ.
अरे कॉलेजला बरोबर होती माया.
हा का?
वा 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 वा
कॉलेज आवाज ओळखीत का तुझ्या कॉलेजला का?
वा वा वा.
हा काय रे बाबूराव?
अहो
हा
हं.
अहो बाबूराव, कॉलेज बरोबर आमचं लपड बी होत.
हा हा का?
हा, वा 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 वा, चांगली गुणाची बाई आणले.
चालली चालली मला मग नाही, तिने मला आल्याने सांगितलं, तीन वेळेस अनुभव घेतला म्हणा. हा ना का? हा
हा.
हा बरोबर, ते माझ
होतील म्हणा आपण पोरं होतील म्हणा.
बघा गुण, बघा तिचे गुण आणि तुमचे गुण.
सटासट. झाले बाई. तिने अनुभव घेतला लग्नाच्या आधी. हा, हुशार व्हायला पाहिजे.
शी, हुशार.
लग्न झाल्या हुशार नाही होती.
बाबराव.
अहो, तुमचं काय डोकं फिरलंय काय?
हो, मी काय म्हणतो, ए बाई, तुला मा बापाशी लग्न करायचं का?
अहो, मला काय लग्न बिग्न करायचं नाही.
नाही, मी तसं लग्न करणार नाही.
मग
हा.
आधी आम्ही प्रेम करू, पोर झाले मी लग्न करीन.
ओ, काय काय
तसं नाही करणार.
ए बाया, आवडत लागेल
काय बोललात, काय बोललात? हा.
आधी पोर झाले मग लग्न करीन.
नको.
नाही पोर झालं म्हणजे
नाही जाऊ दे, तुला काय फरक पडायचं?
नाही. याला भाऊ पाहिजे.
बरं मी काय म्हणतो, पहिले कांद्याचा ट्रॅक्टर भरून घेऊन नंतर लग्न करू.
अरे पण मग येतो मी दोघं.
ने तिला द्या, तिला द्या कांदा ट्रॅक्टर भरायला.
कसली लोक.
ए
तिला घाल, तिला घाल घ्या त्या.
हा, जा जा, घेऊन जा, जा घेऊन जा, जा घेऊन जा, जा घेऊन जाऊ दे तिला, जाऊ दे, जाऊ
ए
सोडा मला.
ए ते हा बघू ते बोल बर.
दे मुर्द्या. हा, माझ्याशी
या काय राट्यात तुला माहिती ना बा?
काय एका रट्ट्यात काय?
हा?
माझ्याकडे बांबू आहे, समजलं ना? मी पण सोडणार नाही.
राव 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 तिला
काढ काढ परत. ए बाई, निघ तुझ्या घरी, निघ, निघ तुझ्या घरी निघ.
अरे पण माझ्या नवऱ्याला
ऐका काय
अरे तू निघ तुझ्या घरी निघ, चल.
सोड ना, का मारते तिला?
बाय बाय बायको आहेत या. परत सांगितलं बाय तिथलीच घाली डोक्यात.
कसली बायको? मी जिवंत आहे, मी जिवंत आहे अजून, समजलं ना?
हा.
बायको बिको काय नाही.
चल बरं एक कर, तू राय आई, तू राय, जाऊ दे तुला तकलीफ नाही जाणार, तू बसून राह.
ए बाई, तू निघ. ए भवानी, निघ ती. नाही नाही, मला बसून पण राहायचं.
कामधंदा करू नको आई.
माझ्या घरामध्ये अजिबात येता कामा नाही, बस.
अगं पण तू कामधंदाच करू नको ना, ऐक ना.
निघा इथून, तिकडं डोंगरावर जाऊन राहा तिकडे जा.
तुला काय लागलं ते दे. जा अगं तुला परस्पर होय ना म्हणून मग मी नाही, नको नको, कोणाचं कोणाचं नको आपल्याला, माझ्या रक्तातलं पाहिजे मला.
मला पोर हो दे ना तर नको हो दे, मी दत्तक घेईन, समजलं ना? लाज कशी वाटली नाही बायको असताना दुसरं लग्न करायला ते?
नाही, जा जा जा.
हा,
बस तू मस्त आराम कर, हे सगळं स्वयंपाक पाणी करे, दोन तुन करे काय काय. हा हा.
एक महिन्याच्या आत सोडून जातं की नाही बघा तुम्हाला.
आणि संध्याकाळी आम्ही त्या रूममध्ये राहतो आणि तू इकडल्या रूममध्ये राह.
त्या रूममध्ये कशाला, कशाला त्या रूममध्ये? हा, इथं झोपायचा माझ्यापाशी, समजलं ना?
आणि मग बरं चला, पाय बाजू आपण पाय. चल घे मध्ये, चल मध्ये चल. हे बघ आपला किचन. हा, गॅस टाकी हा मस्त.